तर बीड पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे देशमुखांचा बळी गेलाय का हा सवाल उपस्थित होतोय. कारण पोलिसांनी सतर्कता दाखवली असती तर जीव वाचला असता का हाही प्रश्न उपस्थित होतोय. देशमुख प्रकरणामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा केला, फिर्यादी शिवराज देशमुख यांच्या जबाबामध्ये ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी तीन ते साडेतीन तास तक्रार घेतली नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तर शिवराज देशमुख यांचा जबाब काय सांगतोय आपण पाहतोय. पोलिसांनी हलगर्जीपणा केल्याचा जबाब फिर्यादी शिवराज देशमुख यांनी दिलाय. पोलिसांनी तीन ते साडेतीन तास तक्रार घेतली नाही. अपहरण झाल्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला गेलो होतो असं शिवराज देशमुख म्हणालेत. पोलीस अधिकारी राजेश पाटील, प्रशांत महाजन आणि बनसोडेंना ही घटना सांगितली, परंतु पोलिसांनी तीन ते साडेतीन तास पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं. फरियाद दमानी लिहावी लागते असं पोलीस म्हणत राहिले. कायदा बदलला, पुस्तकं पाहून कलमं लिहावी लागतात असंही पोलिसांनी सांगितलं.